नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
तळेगाव विद्याप्रतिष्ठान संचलित कृष्णराव भेगडे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दिनांक तेवीस आणि चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दोन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथींचे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. वार्षिक स्नेहसंमेलनाच्या पहिल्या दिवशी प्रमुख पाहुणे मुंबई हायकोर्टचे वकील, शैक्षणिक संस्था, उद्योग समूह आणि व्यावसायिकांचे कायदेशीर सल्लागार माननीय ॲडव्होकेट धनंजय काटे होते. तर कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी यशस्वी उद्योजिका, समाजसेविका तसेच संस्थेच्या सेक्रेटरी सौ राजश्री म्हस्के उपस्थित होत्या. दोन दिवसीय चाललेल्या वार्षिक स्नेहसंमेलनात संस्थेचे संस्थापक माननीय श्री चंद्रकांत काकडे, संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संदीप काकडे, खजिनदार माननीय श्री अनिल तानकर सर, खजिनदार सौ गौरी काकडे, संचालिका सौ सोनल काकडे, संचालिका सौ सुप्रिया काकडे, माननीय श्री सागर काकडे, माननीय श्री सचिन काकडे तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ ज्योती सावंत, पर्यवेक्षिका सौ कीर्ती कुलकर्णी उपस्थित होत्या. वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्ताने वर्षभरातील विविध स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शाळेतील उत्कृष्ट विद्यार्थी आणि उत्कृष्ट विद्यार्थिनीचा सत्कार करण्यात आला. यावर्षी वार्षिक स्नेह संमेलनात प्रगतशील भारत आणि पौराणिक कथांचे सादरीकरण करण्यात आले. भारतातील सर्व संस्कृती, परंपरा, लोकगीते यावर आधारित प्री प्रायमरी विभागातील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी तसेच इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. काही विद्यार्थ्यांनी वाद्यवादन आणि गायन सादर केले. वार्षिक स्नेह संमेलनाच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशीचे सूत्रसंचालन इयत्ता नववीतील गायत्री कालेकर, साई शिंदे तसेच इयत्ता दहावीतील जागृती शिंदे आणि शिवम फंड आणि अर्पित पाटील या विद्यार्थ्यांनी केले. दुसऱ्या दिवशीच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता नववीतील वेदिका काकडे आणि सिद्धी जगताप, सार्थक मावकर, आर्यन गिजरे आणि इयत्ता दहावीतील वैष्णवी बयास, अथर्व रहाटेकर आणि उत्सव ठाकूर या विद्यार्थ्यांनी केले. वर्षभरात जे उपक्रम राबवले जातात त्याचे पीपीटी प्रेझेंटेशनचे सादरीकरण सौ कीर्ती कुलकर्णी आणि सौ अनुराधा वाघुले यांनी सादर केले. तसेच रंगमंचावरील आणि रंगमंचामागील संगणकीय काम हे संगणक शिक्षिका सौ वैशाली शिंदे आणि सौ स्पृहा हरदास, सौ अश्विनी भट यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ शुभांगी वनारे आणि सौ अनुजा पटेल यांनी केले. रंगमंच सजावटीचे काम शाळेतील कला शिक्षिका सौ निशा सराफदार, सौ नागमणी गुंडेटी, सौ सारिका साबळे आणि सर्व सहशिक्षिका यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसून येत होता. कार्यक्रमास पालकवर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांना खाऊ देण्यात आला आणि कार्यक्रमाची सांगता राष्ट्रीय गीताने करण्यात आली.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.